पाचव्या देवदूताने कर्णा वाजविला. तेव्हा एक तारा आकाशातून पृथ्वीवर पडलेला मला दिसला. त्याच्याजवळ अथांग डोहाची किल्ली देण्यात आली. त्याने अथांग डोह उघडला तेव्हा त्यातून मोठ्या भट्टीच्या धुरासारखा धूर बाहेर येऊन वर चढला आणि त्या डोहातल्या धुराने सूर्य व अंतराळ ही अंधकारमय झाली. त्या धुरातून टोळ निघून पृथ्वीवर उतरले. त्यास पृथ्वीवरील विंचवासारखी शक्ती देण्यात आली. त्यास असे सांगण्यात आले होते की पृथ्वीवरील गवताला, कोणत्याही हिरवळीला व कोणत्याही झाडाला उपद्रव करू नये, तर ज्या माणसाच्या कपाळावर देवाचा शिक्का नाही त्यांना मात्र उपद्रव करावा. त्यांना जीवे मारण्याचे त्यांच्याकडे सोपविले नव्हते, तर फक्त पाच महिने पीडा देण्याचे सोपविले होते. त्यापासून होणारी पीडा विंचू माणसाला नागी मारतो तेव्हा त्याला होणाऱ्या पीडेसारखी होती. त्या दिवसात माणसे मरणाची संधी शोधतील, तरी ती त्यांना येणार नाही. मरावयाची उत्कंठा धरतील, तरी मरण त्यांच्यापासून दूर पडेल. त्या टोळांचे स्वरूप लढाईसाठी सज्ज केलेल्या घोड्यांसारखे होते. त्यांच्या डोक्यावर सोन्याच्या मुकुटासारखे काहीतरी दिसत होते. त्यांचे तोंडवळे माणसासारखे होते. त्यांचे केस स्त्रियांच्या केसांसारखे आणि त्यांचे दात सिंहाच्या दातासारखे होते. त्यास उस्त्राणे होती ती लोखडी उस्त्राणासारखी दिसत होती आणि त्यांच्या पंखांचा आवाज लढाईत धावणाऱ्या अनेक घोड्यांच्या रथांच्या आवाजासारखा होता.
त्यास विंचवासारखी शेपटे व नाग्या आहेत आणि माणसास पाच महिने उपद्रव करण्याची त्यांची शक्ती त्यांच्या शेपटात आहे. अथांग डोहाचा दूत हा त्यांच्यावर राजा आहे. इब्री भाषेतले त्याचे नाव अबदोन आणि हेल्लेणी भाषेतले त्याचे नाव अपोल्लोन आहे. पहिला अनर्थ होऊन गेला आहे. पहा, ह्यानंतर आणखी दोन अनर्थ होणार आहेत. नंतर सहाव्या देवदूताने कर्णा वाजविला. तेव्हा देवासमोरील सुवर्णवेदीच्या चार शिंगामधून झालेली एक वाणी मी ऐकली. कर्णा असलेल्या सहाव्या देवदूताला ती म्हणाली, फरात महानदीवर बांधून ठेवलेले चार देवदूत मोकळे कर. तेव्हा माणसापैकी एक तृतीयांश माणसे जीवे मारण्याकरिता नेमलेली घटिका, दिवस, महिना व वर्ष ह्यासाठी तयार केलेले हे चार देवदूत मोकळे झाले. घोडदळांची संख्या वीस कोटी होती. ही त्यांची संख्या मी ऐकली. त्या दृष्टांतात घोडे व त्यावर बसलेले स्वार मला दिसले ते असे: त्यास अग्नी, नीळ व गंधक यांच्या रंगाची उरस्त्राणे होती. त्या घोड्यांची डोकी सिंहाच्या डोक्यांसारखी होती आणि त्यांच्या तोंडातून अग्नी, धूर व गंधक ही निघत होती.
त्यांच्या तोंडातून निघणाऱ्या अग्नी, धूर व गंधक ह्या तीन पिळामुळे एक तृतीयांश माणसे जीवे मारली गेली, कारण त्या घोड्यांची शक्ती त्यांच्या तोंडात व शेपटात आहे. त्यांची शेपटे सापासारखी असून त्यांनाही डोकी आहेत आणि त्यांनी ते उपद्रव करीतात. त्या पिळांमुळे जे जीवे मारले गेले नाहीत अशा बाकीच्या माणसांनी आपल्या हाताच्या कृत्यांविषयी पश्चाताप केला नाही, म्हणजे भूतांची व ज्यास पाहता, ऐकता व चालता येत नाही अशा सोन्याच्या, रुपयाच्या, पितळेच्या, दगडाच्या व लाकडाच्या मूर्तीची पूजा करणे त्यांनी सोडली नाही. आणि त्यांनी केलेल्या नरहत्या, चेटके, जारकर्म, चोऱ्या ह्याबद्दल पश्चाताप केला नाही.